राम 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 मंडळी, कशात तुम्ही सगळे? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आमची पूर्ण घराची क्लिनिंग. आम्ही रेग्युलर स्वच्छता करतच राहतो, पण घर बंद होतं चार पाच दिवस, म्हटलं की आता स्वच्छता करतोच आहे तर सगळंच व्यवस्थित करून घेऊया. तर तुम्ही पहिला बघू शकता पूर्ण वरचा जो आहे तो आम्ही पूर्ण वरचं जाळ्या वगैरे काढले इथले सगळे कोपऱ्यातले. मग त्याच्यानंतर फॅन जरी आपला नसला तरी पण आम्ही पूर्ण व्यवस्थित स्वच्छ केलं आहे. जोवर आम्ही इथं आहे तोवर जी काही इथली वस्तुस्थिती असते ती व्यवस्थित मेंटेन किंवा क्लीन करून ठेवणे हे खूप महत्त्वाचं असते. जर काळं काळं झालं होतं इथं कोपऱ्याला, कारण की ज्यावेळेस आपला फॅन फिरतो ना ह्या साईडलाच जास्त काळं होतं, इथंच धूळ साठते, तर ते पूर्ण क्लीन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, वरचं पूर्ण कोपरा कोपरा सगळी जाळी काढलेली, ठीक आहे. आणि परत हा कोपरा असा उभा कोपरा, मग इथला उभा कोपरा, मग त्यानंतर इथला उभा कोपरा, तर इथं कोपरा, म्हणजे वरचा भाग एकदा क्लीन केला की म्हणजे खालचं सगळं. आता इथं खाली बघा सगळं मी हे सोफा काढलेला आहे. आता इकडचं जे कपडे रेग्युलर जे दररोजचे कपडे वापरतो तिथल्या कोपऱ्यातलं काढायचं, तिथं आता मी झाडून ठेवलेलं आहे तिथलं एक, आणि ह्या कोपऱ्यातलं. तर आता खालचं काढायला काय वाटत नाही. आता हे बेड पण मी मूव्ह करेन, म्हणजे खाली कोपऱ्या कोपऱ्याला जाळी जाळी किंवा धूळ राहिलेली असते. त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता सारंगीसुद्धा आपली सायकल व्यवस्थित क्लीन करते स्प्रे मारून, जेणेकरून सायकलच्या जे कानाकोपरा असतो तिथे धूळ साठलेली असते ते स्वच्छ करतात. आणि चिचीला मी शिकवलं हां, आणि मनू पण म्हणतोय की मला सायकल स्वच्छ करायचं आहे. मनू तू हे कापड घेऊन स्वच्छ कर ओलं, म्हणजे दीदीचं पण काम होतं तुझं पण काम होतं. नाहीतर हा खो हे चेअर आहे का नाही, हे चेअर पसव किती घाण साठली बा आपण, हां ते पुसून घे. गुड बॉय दीदी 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 you can continue with your cycle. हां बरं फुसफुस कर इथं, ती नको इथं फुसफुस कर म्हणून आपल्या बाळाला. मला वाटलं म्हणून चिडेल म्हणून मी नको म्हटलं. हां गुड गर्ल, दोघं मिळून करा, मी इथलं साफ करतो इथलं. ओके. तर मी आता इथलं पटकन झाडून घेतो. त्याचबरोबर हे जे विंडो आहे हे विंडोपासलं पण पहिला मी क्लीन केलं आहे, म्हणजे वरचा जो भाग आहे तो पी पूर्ण पहिला क्लीन केला, म्हणजे मग पूर्ण खाली जे घाण साठलेली असते कोपऱ्या कोपऱ्याला मग ते इझी होतं स्वच्छता करायला.
श्रुतिका पण आतमध्ये स्वच्छता करते पूर्ण, जे तिचं रेग्युलर आहे, मग तिलाही छान वाटेल स्वच्छता झालं की. खास करून म्हणजे श्रुतिका आणि मी दोघं मिळून स्वच्छ करतो घर. श्रुतिका आतलं बघते तर मी बाहेरचं बघतो. तर श्रुतिकाने पूर्ण अंगणमधलं जो आहे, दरवाजा उघडला की जो अंगण आहे तिथलं स्वच्छ केलं म्हणजे खूप छान प्रसन्न वाटतं. आतलं झालं श्रुतिका तुझं?
आतलं झालं, फॅन स्वच्छ झाला.
हो हां. तर तिला मी फॅन पण स्वच्छ करायला सांगितलं होतं, ते तिने स्वच्छ केलं आहे. आता आतलं ती बघते, मी इथलं सगळं मग सगळं कोपरा कोपरा मी सगळं स्वच्छ केलं. आणि मनोचीची पण आपली सायकल आपापली सायकल स्वच्छ करतायत. आता मी इथलं जरा पुसून घेतो, म्हणजे इथलं काय टेन्शन राहत नाही. मी चहा ठेवते, मी दूध घेऊन येतो. श्रुतिकाचा उपवास आहे, मी काय करतो दूध आणतो, गाडी घेऊनच जातो, दूध आणून मग तिच्या तिच्यासाठी एक बदाम शेक आणतो. मुलांची आवड एक वेगळी असते, म श्रुतिकाचा खास उपवास आहे, पहिला तिच्यासाठी काहीतरी आणतो आणि मग नंतर ना बाकी काय जे राहिलं आहे ते करतो. श्रुतिका तो तो थोडंसं बस लक्ष दे लेक लेकरांकडे, मी जाऊन लस्सी आणतो. आजचा जो दिवस आहे स्वच्छतेचा दिवस आहे, क्लीन क्लीन करायचा दिवस आहे घर, जेणेकरून घरामध्ये प्रसन्नता दरवळणार. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर आता ह्यांना मी ना चहासाठी दूध आणायला सांगितलं होतं, दूध आणले. त्याचबरोबर जरासं दही, आपल्याला कशासोबत सुद्धा खाता येतं त्यासाठी दही आणि दूध आणि लस्सी आणलेले आहेत. आलेत पप्पा, आहे बघ आलेत. तर आता ह्यांनी आलेत घेऊन. तर चला आता आपण चहा पिऊयात. आणला दूध?
हो आणलं दूध दूध. आणि आता श्रुतिका चहा करते. त्याचबरोबर श्रुतिकाचा उपवास असल्यामुळं खास करून मी तिच्यासाठी लस्सी आणलेलं, तेवढंच पोटाला आता, कारण की ती दिवसभर काय खात नाही. तर चला आता उर्वरित आपण जे काही स्वच्छता करायचं आहे ते करून घेऊया. आणि नाही पहिला चहा पिऊ दे का मी करू दे सगळं? हां, तर श्रुतिका म्हणते पहिला चहा क पिया आणि मग बाकीचं स्वच्छता करून इथं बघूया तुम्ही श्रुतिका काय करते, बघू आपण. तर या ठिकाणी श्रुतिका चहा करते.
आता नाही, पहिलं चहा. ही सोनाईची लस्सी आहे, ह्याला फ्लेवर नाही आहे, तर छान लागते बिन फ्लेवरचीच. फ्लेवरची छान नाही लागत, ते मँगो वगैरे असतं ते नाही छान लागत. तर आम्ही ही सोनाईचीच छान लागते.
तर आता आपण दू चहा पिऊया.
व्हिडिओ घेते हळूहळू यायले, हे आलं मध्येच ते नाही.
तर या ठिकाणी आता श्रुतिका चहा गाळते, गरमागरम मस्त चहा पण पिऊया, मस्त गरमागरम चहा पण पिऊया. आणि जसं आपण घर स्वच्छ करतो ना तसं तसं त्या घराला रोनक पण येते मंडळी. तर आता तुम्हाला एक दाखवतो उदाहरण. तर या ठिकाणी श्रुतिका पूर्ण हा जे अंगण आहे आणि इथं ते श्रुतिकाचे जे आवडते झाड आहेत ते इथं लावलेले आहे. आणि त्याचबरोबर इथं सगळं मस्त स्वच्छ केलेले आहे.
आणि या ठिकाणी तुम्ही हे बघू शकता, आम्ही इथं उंबरठ्याला आहे ना असं ब्राऊन कलरचं एक वॉलपेपर लावलेलं आहे. थोडंसं श्रुतिका ज्या ज्यावेळेस रांगोळी काढते ना त्यावेळेस ते रांगोळी उठून दिसण्यासाठी. आणि इथे एक थोडंसं स्टिकर लावलेलं आहे जे प्रत्येक घराघरात लावतो आपण दिवाळीत वगैरे. तर हा जो कोपरा आहे ना, हा कोपरा स्वच्छ करतोच आम्ही, परंतु थोडं थोडं खूप घाण असतं, कारण की लेकरं काय ना काही तसं असे कागद वगैरे टाकतात, ते दिसून येत नाही. तर आता आपण इथलं पण स्वच्छ करूया. तर तुम्ही बघू शकता असा अशा प्रकारे आपलं प्रॉपर क्लीन झालेलं आहे. तर असंच आपण थोडं थोडं असं पार्ट बाय पार्ट क्लीन केलं की स्वच्छ निघतं. खालचे वरचे सगळं क्लीन झालेलं आहे. आता एकच काम राहिलं, एक हात झाडू मारणे आणि पूर्ण फ्लोअर पुसून काढणे, त्याच्याने मस्त अजून प्रसन्न वाटेल. तर चला आता आपलं शेवटचं वाइंड अप करूया, क्लीन करूया पूर्ण फ्लोअर. आणि इथे एक जे टेबल आहे, परत टी व्हीवरती जे ठेवलेलं ते एक टेबल, ते सगळं आपलं नाही आहे. हे बेड पण आपलं नाही आहे, सगळं घर मालकाचं आहे. हे सुद्धा कोच, हे टेबल, हे सगळं घर मालकाचं आहे. आणि हे काय आता आपल्याला मूव्ह करता येत नाही, तरी आपण एखाद्या वेळेस आपण रिक्वेस्ट करूया, कारण की जी गोष्ट आपल्याला लागतच नाही त्यांचं ठेवून तरी काय उपयोग आहे. कारण काय म्हणतात, हा टी व्ही टेबल म्हणजे स्टडी टेबल आहे, हे तर टी व्ही टेबल आहे ना, मला वाटतं हे खूप मौ मौल्यवान आहे, कारण की अशा गोष्टी आपल्याकडनं आपण कधी बघितलं नाही. कारण की हे मला वाटतं सागवान असेल किंवा खुर्ची तर बघा वेगळीच आहे, अशी खुर्ची आपल्याला भेटणार पण नाही. अजून एक हे कपाट होता, म्हणजे ड्रॉवरसारखं एक छोटंसं कपाट होता, एवढ्याच छोटं म्हणण्यापेक्षा एवढं आपल्या कमरे इतकं. पण इथं आम्हाला खूप गबाळ दिसत होतं, म्हणजे एक टेबल आडवं होतं, एक टेबल उभं होतं, मग तिथे कपाट होता, मग ते जरा थोडंसं कंजेस्टेड वाटत होतं. मग त्याच्यामुळे आम्ही काय केलं, तो कपाट एकदम आतमध्ये ठेवून टाकलं व्यवस्थित. आतमध्ये एक बेड आहे, ते सुद्धा लागत नाही. हे तर आम्हाला खरंच नाही लागत, कारण की मुलं आहेत, वर झोपलं तर झोपते दुपारच्या टायमाला, खालीच झोपतात ते, पण दुपारच्या टायमाला किंवा अशा टायमाला स्वच्छता निघालं तर वर असं लेकरं खेळत बसतात. ते कोच पण हां, ते एखाद्या वेळेस हे ठेवलं तर चालतं, शेवटी ते आता आपल्या मालकांवरती आहे. पण आता आपलं काम आहे की सगळं व्यवस्थित मेंटेन करणं, सगळं जागोजागी व्यवस्थित ठेवणं. तर तुम्हाला इकडचं एक व्ह्यू दाखवतो फक्त. दरवाजातून आपण आत आलो ना तर तुम्हाला असा हा व्ह्यू दिसतो.
आता हे जे बल्ब आहे त्याच्यासाठी तिथे त्याच्या आतमध्येच एक धागा ठेवला आपण. तो एक धागा आपण पूर्ण हा कॅलेंडर, देवाचा फोटो असं हँग केलेला आहे, आतून दोरा गेलेला आहे इथं. हे असा दोरा नाजूकसा, खिळा वगैरे मारला नाही. आणि इथं जो वॉल वॉच लावलेला आहे त्याला तिथं एक ऑलरेडी एक खिळा आहे, त्याच्यामुळे तिथं एक वॉचला खिळा लावलेला आहे, त्या खिळ्याला परत एक दोरा बांधलेला आहे. इथून असं आत घेऊन असं आपण आपल्या आठवणी हँग केलेलं आहे आणि समर्थांचा एक फोटो लावलेला आहे. ही सुद्धा जो आपल्याला ॲडहेसिव्ह टेप आहे ना टू सायडेड ते लावलेलं आहे आणि इथं आपण कॅलेंडर ठेवलेलं आहे. ठिकाणी एक टेबल आहे आणि ह्या ठिकाणी इथं एक टेबल आहे आणि इथं मो मस्त गॅप ठेवलेला आहे, कारण की लेकरांना खेळायला वगैरे येतं म्हणून. आणि हा टेबल आधी आहे ना, हा जो टेबल आहे तो इथं होता आणि हा टेबल असा आडवा होता, इथे इथे असा आडवा होता, मग त्यामुळे ते कसं तरीच दिसत होतं. मग आम्ही काय केलं, इकडचं जो कोपऱ्यातलं इकडचं जे कोपऱ्यात एक कपाट होता तो मग डायरेक्ट आत बेडरूममध्ये मूव्ह केला आणि हा इथं कोपऱ्यात मूव्ह केला आणि हा इकडं कोपऱ्यात मूव्ह केलं, त्याच्यामुळं इथं व्यवस्थित राहतं. आणि इथे हे वेस जे दिसत आहेत भिंतीला लावलेले, हे आधीपासूनच आहे. आणि इथे एक असं एक ट्रे होता आणि तो रिमुवेबल ट्रे होता, असं नाही की आपण खेचून काढलेला आहे. इथले जे काय त्याचे नेल्स आहेत, खिळे वगैरे, ते सगळं आपण व्यवस्थित घर मालकाचे असल्यामुळं आपण ते व्यवस्थित ठेवलं आहे. आणि ज्या ज्यावेळेस आपण घर खाली करतो त्यावेळेस ते आपण तिथं परत व्यवस्थित अटॅच करून जाऊ शकतो. की आपण आज वॉल माउंटिंग इथं केलं तर इथून घर मालकाने सांगितलं की घर खाली करा, तर दुसरीकडे गेलं तिथं परत खिळे मारा, इथं ऑलरेडी खिळे मारलेलंच आहे. जर एकदा वॉल माउंटिंग आपचं पॅनल्स किंवा त्याची वस्तुस्थिती आपण घेतली तर कुठेही जावं आपल्याला तिथे खिळे बडवत बसावं लागेल किंवा एक ड्रिलने खिळे लावावं लागेल, त्याच्यामुळं आपलं भिंत नाही आहे ते. त्याच्यामुळं आम्ही विचार केला की आपण इथं असो किंवा इथून पुढं आपण कुठेही जाऊ तर टी व्ही टेबल आम्ही घेतलेला, तर जेणेकरून दुसऱ्याची भिंत आपल्या हातून खराब होणार नाही. ठीक आहे, आता इथे एक वायफायचाही लावलेला आहे, तिथं ऑलरेडी एक खिळा होता, इथे एक ऑलरेडी खिळा होता, ते आपण जसं आहे तसं आपण लावलेत. बघा आडवं तिडवेत खिळे पण, आता खिळे जर मारला असतं तर एकसारखं सुपिरियर आपण मारलेलं असलं असतं. तर हे अशा पद्धतीने आपण मेंटेन केलेलं आहे आणि खूप छान पण दिसतात, तुम्ही बघू शकता ना. आता इथे लेकरं खेळत आहेत आणि इथे तर मंडळी प्रयत्न केला तुम्हाला थोडा बहुत सांगायचा प्रयत्न केला, पण काय हरकत नाही. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर या ठिकाणी श्रुतिका आम्ही गावाला गेल्यामुळे ना गावावरनं आलं की प्रत्येक चमच्यापासून भांड्यापर्यंत सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते. इथं बघू शकता तुम्ही सगळे चमचे, तिथं ग्लास वाट्या, प्लेट्स आहेत. आणि आता हे सगळं झालं की मग वरचं किचन पण त्यांनी व्यवस्थित धुवून घेते, जेणेका जेणेकरून स्वच्छता कायम राहते. इथं बघू शकता धूळ वगैरे असते अशी, ते सगळं श्रुतिका क्लीन करते. तर हे श्रुतिकाची सवयच आहे <clears throat> व्यवस्थित मेंटेन करणे, क्लीन करणे. कारण की असं आहे एखाद्या दिवस आपण फ्लोअर पुसायचं राहिलं तरी काय हरकत नाही, परंतु चमचे वाटा जे आपण जेवतो खातो ते खूप इम्पॉर्टंट आहे की ते स्वच्छ करणं. आणि हे बघू शकता आपण नवीन कर्टन आणलं आहे आणि ह्याच्या मागं जो आहे ना काय आहे तर आपलं सामान नाही, ते घर मालकाचं सामान आहे. तर ॲक्च्युली आम्हाला पण ते नको होतं, कारण की हा पूर्ण आता मेंटेन झालं असतं स्वच्छता. आता हे जर पडदा काढला ना खूप डस्ट असतं तिथे, कारण की असं ते वस्तुस्थिती जी आहे ती पूर्ण असं पॅक ठेवलेली असते. हां, फक्त धूळ साठते. आता ते आम्हाला आम्हालाही ऑप्शन नाही आहे, कारण की आपण आपलं हक्काचं सामान नाही आहे काढून वगैरे स्वच्छ करायचं. पण हरकत नाही, जेवढं आम्हाला स्व स्वच्छता करता येईल तेवढं आम्ही स्वच्छ करतो. आता इथे एक थोडंसं वेज राहिलं आहे, ते एक मी वेज बुजवून घेतो. बाकी जिथं जिथं वेज होते बारीक सारीक बाथरूममध्ये पण होते, कारण की त्यातून ते छोटे छोटे असे इन्सेक्ट्स वगैरे येत होते. तर कारण की कसं आहे, लेकरं आपल्या आत जातात, झुरळ पण आलं होतं मध्यंतरी दोन तीन बारीक बारीक, तर तिथं आम्ही सगळं बुजवून घेतलं. पण ओव्हरऑल आपण घर पूर्ण व्यवस्थित क्लीन करायचं, मेंटेन करायचं बघतोय, कारण कसं आहे आपल्याला प्रसन्न वाटतं. ही शेवटी एक वास्तू आहे, राईट, ज्या ठिकाणी आपण वावरतो, दैनंदिन आपले कामे करतो, आपण ह्या ह्या वास्तूवर बसून आपण जेवण करतो, देव देवाची पूजा करतो, लेकरं आपले अभ्यास करतात, किचनमध्ये श्रुतिका अन्नपूर्णा म्हणजे अन्न जेवण बनवते, ह्या दरवाजातून आपण आत एंट्री करतो, तर आपल्याला आल्याला प्रसन्न वाटायला पाहिजे. ऑफिसमध्ये म मधून म्हणा किंवा बाहेरून म्हणा किंवा गाव गावावरून आल्यानंतर. तर गावाला जायच्या अगोदर आम्ही मोस्टली स्वच्छ करूनच जातो, म्हणजे आत एंट्री केल्या केल्या आपल्याला पाट टाकता येईल किंवा लगेच आराम करता येईल, असं तर आम्ही दर दरवेळेस स्वच्छता करतोच करतो. आणि ह्याच्या बॅक साईडला असं एक बोळ आहे, त्या बोळमध्ये पण खूप काही घाण असायची, पण मला सवय स्वच्छता करायची, त्यामुळे मी ते सुद्धा स्वच्छ करतो. आता बॅक साईडला पण इकडच्या म्हणजे लेफ्ट हँड साईडला म्हणजे बेडरूमच्या साईडला एक दरवाजा आहे, तिथून बाहेर गेलं की त्या थोडंसं बोळामध्ये तरी पण आम्ही स्वच्छ करतो, खूप घाण होतं ते. आता आता अजून एकदा आम्ही गावाला गेल्यामुळे कोणतरी तिथं घाण म्हणजे गबाळ बोचकं वगैरे ठेवलेलं आहे, ते विचारून आम्हाला आम्ही ते रिक्वेस्ट करतो काढायला, म्हणजे लेकरं आपले असं इतर असं वावरून असं खेळू शकतात असं आहे. त्याच्यात हे पाहिजेच. शेवटी आपण जोवर राहतो, आज आपण राहतोय, स्वच्छता केली, घर मालकाने उद्या सांगितलं की सोडा, आपण लगेच सोडू शकतो, कारण की घर ऑलरेडी स्वच्छ केलेलं आहे. फक्त आपलं सामान शिफ्ट करायचं, बाकी सगळं थोडं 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 झाडायचं आणि स्वच्छ करून त्यांचं त्यांचं आपलं घर जसं त्यांनी आपल्याला दिलं तसं आपण त्यांना देऊ शकतो. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ पाहत राहा, आवडल्यास लाईक शेअर मी प्रत्येक वेळेस सांगतो, कारण की आपल्याला सबस्क्रायबर्स वाढवायचे म्हणून मी सांगतो. आवडलं तुम्हाला व्हिडिओ तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.